नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज ठाकरे उद्धव ठाकरेंचे सूर जुळणार का, असा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडलाय. त्यात दादरच्या शिवसेना भवन परिसरात बॅनर लावत पुन्हा ठाकरे सरकार येणार असा आशावाद व्यक्त करण्यात आला आहे. या बॅनरनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सोबतच या बॅनरवरच्या आशयाने वेगवेगळे राजकीय अर्थही लावले जात आहेत. भल्या पहाटेच दादरच्या शिवसेना भवनासमोर झालेल्या या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. बॅनरवर महाराष्ट्रात पुन्हा ठाकरेचं सरकार येणार हा आशावाद व्यक्त केला आहे. मात्र त्याआधी सूत्र जुळणार आणि समीकरणं बदलणार असंही म्हटलं आहे. आता ही जुळणारी आणि बदलणारी सूत्र आणि समीकरणं नेहमी कोणती याची चर्चा रंगली आहे. हे बॅनर झळकावणारे शिवसेना ठाकरे पक्षाचे शिवसैनिक केवळ बॅनर लावून थांबले नाहीत, तर या बॅनरवर जाहीर केलेली इच्छा पूर्णत्वास जावी म्हणून थेट गुवाहाटी जाऊन कामाख्या देवीला साकडदंडही घालणार आहे. शिंदेंनी शिवसेनेत केलेल्या बंडानंतर गुवाहाटीतल्या कामाख्या देवीचा आशीर्वाद घेऊनच मुख्यमंत्रिपदाची शपथ घेतली. तेव्हापासून महाराष्ट्राच्या राजकारणात काही मोठी घडामोडी होण्याची बेताल असते, तेव्हा देवी कामाख्याच्या या राजकीय भक्तांना हटकून तिची आठवण येतेच येते.